सगळ्यांना मानाचा जय भीम. तर आज आहे 13 एप्रिल, आज लास्ट दिवस आहे. 14 एप्रिल येणार आहे काही मिनिटांमध्ये. तर जंगी तयारी चालू आहे. खाली पण मस्त पूजा वगैरेचे हे कर वंदना घेणार आहे. सगळं क्लीन करून ठेवलं, म्हणजे मूर्त्या एकदम चमकवल्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा तर उद्या बर्थडे असणार आहे, जन्म झाला आहे त्यांचा आणि आम्ही पण जन्माला आलो त्यांच्यामुळे. त्यांच्यामुळे आमचं नाव आहे, सगळं आहे. नाही तर आम्हाला आता सगळे ओळखतात. तर मिनिटावर अशी आतिषबाजी बघायला भेटणार आहे ना तुम्हाला. फक्त 12:00 हा टायमिंग झाल्याच्या नंतर 14 एप्रिल चालू होणार आहे. तर आज तुम्हाला दाखवू का कुठं कुठं डीजे चालू आहे? तुम्हाला दाखवलं काल तरी दाखवलं, लाइटिंग्स होत्या. आता डीजे, तर डीजे तुम्ही बघू शकता कसे आहेत, तुम्हाला दाखवतो. इथं एक डीजे चालू आहे, नंतर इकडे पण एक, इथं एक चालू आहे त्या साईडला. आज जास्त आणि ऑर्केस्ट्रा पण दाखवतो तुम्हाला, कारण की इथं आहे ना या साईडला ऑर्केस्ट्रा आहे मोठा, तर ते पण दाखवतो मी सगळं. आणि
आणि तुम्ही आतिषबाजी बघायला तेवढी मजा आहे ना तुम्हाला. खाली केक पण कट करायचा आहे. केक कट करून नंतर मग वंदना घ्यायचे. सगळं मी दाखवणार सगळं. म्हणजे मी ब्लॉगिंग चालू तर केले, पण मी सगळं A to Z सगळं करणार आहे. तर थोड्याच वेळात, म्हणजे थोड्याच तासामध्ये. तुम्हाला हे दिसतंय का हे पूर्ण हे जे आहे ना, हे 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 असं दिसत ना, ठाप ठुप ठाप, इकडं थोडे फटाकडे, इकडं इकडं पूर्ण, नंतर त्या साईडला फटाकडे नुसते.
आता तुम्हाला दाखवलं की मूर्त्या पूर्ण सजवून ठेवल्यात पप्पांनी. तर आता मी थोडं बाहेर चाललोय, थोडं काम आहे, केक आणायला चाललोय. तर तुम्हाला मी दाखवतो थोड्याच वेळात.
बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने.
विहारातलं पण पूर्ण काम झालेलं आहे, पूर्ण A to Z. आता फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तिथं ठेवायची, त्यानंतर मग पूर्ण हा ठेवण्यात झाली. आता थांबून तुम्हाला दाखवतो. हात निसता मध्ये मध्ये येते माझा, पुढं जाऊन दाखवतो.
केक वगैरे आणून झालं आता. विहारामधून पण आलं, विहाराचं पण काम खतम झालं पूर्ण. आता डायरेक्ट घरी केक कट करणार आणि डायरेक्ट आतिषबाजी, डायरेक्ट पूर्ण फटाकडे. आता फक्त 3 मिनिटं राहिलेत, फक्त 3. आणि मग धुड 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 राजा राणी राजा. फक्त 3 मिनिटं. तुम्हाला नजारा दाखवतो. जास्त खुशी फटाकडे बघण्यासाठीच होते, कारण की माझ्या इथून एवढं भारी दिसतं ना, अनएक्सपेक्टेड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. दाब दाब दाब.
सगळीकडे फटाकडे वाजतात, सगळीकडे A to Z पार्टीपर्यंत. राधे राजा.
जिथं नजर जाईन तिथं फटाकडे, जिथं नजर जाईन तिथं फटाकडे.
हा ना, पूर लांब लांब, पूर्ण एकदम लांब आहे. लगेच.